नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण S R T M P E T examination twenty twenty four याकरिता रिसर्च मेथडॉलॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत आणि रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण एम सी क्यू प्रश्न अभ्यास करणार आहोत. एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे एम सी क्यू प्रश्न आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण येणारी पेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात आणि हंड्रेड पर्सेंट रिसर्च मेथडॉलॉजीचा भाग जो आहे तो विचारला जातो. सो हा जो रिसर्च मेथडॉलॉजीचा भाग आहे यामध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला येऊ शकतात, हंड्रेड पर्सेंट आपल्याला यामधून रिपीटेड क्वेश्चन जे आहे एक्झामिनेशनमध्ये येताना दिसून येईल. त्यामुळे हे सेशन्स खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. सोबतच जे स्टुडंट यावर्षीची पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे, full syllabus video lecture available आहे, Full syllabus notes आहे, Full syllabus test series सुद्धा आहे आणि पंधराशे पेक्षा अधिक M C Q P D F फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. सो रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सची फीज आहे सेवन नाईन नाईन, फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करून घ्या. सो प्रश्न बघा, वर्णनात्मक संशोधन आराखडा यांचा मुख्य उद्देश काय असतो? ए, सामाजिक घटकांचे प्रयोगाद्वारे परीक्षण करणे, बी, सामाजिक समस्यांचं निदान करणे, सी, सामाजिक घटनेत अंतर्भूत असणाऱ्या कारणांचा शोध घेणे आणि डी, व्यक्ती, समूह व समाजाची विस्तृत माहिती देणे. So what is the main purpose of descriptive research plan? वर्णनात्मक संशोधनाचा आराखडा जो असतो याचा मुख्य उद्देश काय आहे, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेलं दिसून येतं. ओके, सो इथे लक्षात घ्या वर्णनात्मक संशोधन काय आहे. ठीक आहे, सो वर्णनात्मक संशोधन जे आहे हा, हे प्रेझेंट सिच्युएशनला वर्णन करण्यासाठी, डिस्क्राईब करण्यासाठी जी पद्धत वापरते त्याला वर्णनात्मक संशोधन पद्धती असे म्हणतात. यामध्ये पहिला ऑप्शन बघूया, सामाजिक घटकांचा प्रयोग. आता यामध्ये प्रयोग होतं का? प्रयोग कुठे होणार? एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये. कुठे होणार? एक्सपेरिमेंटलमध्ये. याचा अर्थ हा ऑप्शन कट होणार. सामाजिक समस्यांचं निदान करणे. आता बघा, सामाजिक समस्यांचं कारणे शोधणे असं याचं उद्देश नाही. ठीक आहे, वर्णनात्मक संशोधनामध्ये आपण वास्तुस्थितींचं एक प्रकारे वर्णन करतो, पण समस्यांचंच फक्त वर्णन करतो अशातला भाग नाही. सामाजिक घटनेत अंतर्भूत असणाऱ्या कारणांचा शोध घेणे. आता बघा, फक्त कारण आपण शोधणार का? नाही, तर एक व्यक्ती समूह समाजाची विस्तृत माहिती घेण्यासाठी आपण ज्या संशोधन पद्धत वापरतो ते आहे वर्णनात्मक संशोधन. सो वर्णनात्मक संशोधनाचा मेन उद्देश आहे व्यक्ती, समूह आणि समाजाची विस्तृत माहिती देणे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं की व्यक्ती, समूह आणि समाजाची विस्तृत माहिती देणे हे संशोधनाचं वर्णनात्मक संशोधनाचं मुख्य आपल्याला भाग दिसून येतं. सो विविध विद्यापीठातून होणारे संशोधन सर्वाधिक प्रमाणात वर्णनात्मक स्वरूपाचे आहे. वर्तमान स्थितीचे समस्या, ठीक आहे, फक्त समस्याच नाही तर समाजातील विविध जे प्रवृत्ती आहे, दृष्टिकोन आहे याचं सुद्धा वर्णन आपल्याला या पद्धतीमार्फत केलेलं दिसून येतं. म्हणजे एक प्रकारे वस्तुस्थितीची माहिती देण्यासाठी किंवा वास्तुस्थितीचं दर्शन घडवण्यासाठी वर्णनात्मक संशोधन पद्धती जी आहे ते अत्यंत उपयुक्त आपल्याला दिसून येते. सो अशा प्रकारे हे वर्णनात्मक संशोधन पद्धती आहे आणि या वर्णनात्मक संशोधन पद्धतीमधून व्यक्ती, समूह यांचं समाजाचं विस्तृत माहिती जी आहे ते आपल्याला मिळतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संशोधनातील कोणत्या प्रकारच्या मुलाखतीत प्रश्नकर्ता व उत्तरकर्ता यांना भरपूर स्वातंत्र्य दिले जाते? ठीक आहे, सो अशा कोणता आपल्याला मुलाखत दिसून येतं ज्यामध्ये भरपूर स्वातंत्र्य आहे? आता अनौपचारिक मुलाखत म्हणजे इनफॉर्मल इंटरव्ह्यू, बी आहे औपचारिक मुलाखत, सी आहे औपचारिक आणि अनौपचारिक आणि डी आहे संरक्षित मुलाखत. ठीक आहे, संरक्षित सुरक्षित मुलाखत. बर, सो या ठिकाणी लक्षात घ्या. ठीक आहे, काय म्हटलं आहे, आता आपण एक रिसर्च कार्य जेव्हा करतो, ठीक आहे, सो हा रिसर्च कार्य करताना आपण काय घेत असतो, माहिती गोळा करतो. ठीक आहे, आणि जेव्हा आपण डाटा कलेक्ट करतो त्यासाठी इंटरव्ह्यू अशा पद्धतीचा सुद्धा आपण वापर करतो, है ना. सो यामध्ये आपण संरक्षित, ठीक आहे, असुरक्षित, है ना, फॉर्मल, इनफॉर्मल अशा दोनही प्रकारच्या मुलाखती होतात. मुलाखतीमध्ये काय होतं, एक प्रकारे प्रश्न विचारले जातात, एक प्रकारे त्या प्रश्नांचं उत्तर जे आहे ते मिळवलं जातं. म्हणजे प्रश्नकर्ता आणि उत्तरकर्ता यांना भरपूर स्वातंत्र्य इथे दिलेलं आपल्याला दिसून येतं की नाही, भरपूर स्वातंत्र्य दिल्याचे आपल्याला दिसून येते. ठीक आहे.
सो इथे आपल्या लक्षात घ्यायचं आहे की असा कोणता संशोधन आहे, संशोधनाचा हा कोणता प्रकार आहे. आता मला सांगा, फॉर्मल म्हणजे औपचारिक मुलाखत आपण कशाला म्हणूया? यामध्ये पर्टिक्युलर ऑफिशियल म्हणजे समजा एखादी शैक्षणिक संबंधित मुलाखत असेल तर तिथे पर्सनल आपण विचारणार नाही, तिथे फक्त शैक्षणिक संबंधितच आपण सगळ्या गोष्टी काय करणार आहोत, बोलणार आहोत किंवा शैक्षणिक संबंधितच सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करत चालणार आहोत. ओके. आणि अनौपचारिक स्वतंत्र असं असतील, असं मुलाखत असते ज्यामध्ये काही औपचारिक काही अनौपचारिक है ना, म्हणजे सगळ्याच प्रकारचे जीवनाच्या प्रत्येक पैलूंच्या विषयी आपण काय करू शकतो, प्रश्न विचारू शकतो. त्यामुळे प्रश्न विचारणाऱ्याला आणि देणाऱ्याला सुद्धा भरपूर स्वातंत्र्य आपल्याला इनफॉर्मल इंटरव्ह्यू, अनौपचारिक मुलाखत यामध्ये असते. त्यामुळे आपलं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए आहे. नेक्स्ट आहे प्रश्न, लिखित स्वरूपात माहिती प्राप्त करण्याचे महत्त्वपूर्ण साधन कोणते? Okay, which is the most important means of receiving information in written form? अनुसूची, बी आहे प्रश्नावली, सी आहे निरीक्षण आणि डी आहे समाजनीती तंत्र. रिटन महत्त्वपूर्ण साधन इथे आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, रिटर्न मध्ये कोणता असं साधन आहे ज्या माध्यमातून आपण काय करू शकतो, माहिती मिळवू शकतो. बघा, सोशल पॉलिसी सिस्टम आहे, ऑब्झर्वेशन मधून आपण माहिती मिळवणार की क्वेश्चनिंग मधून. सो इथे लक्षात घ्या, ठीक आहे, की जेव्हा लिखित माहिती आपल्याला प्राप्त करायचं आहे तर आपण लिखित माहितीसाठी काय करणार, क्वेश्चनिंग करणार. काय विचारणार आपण, प्रश्न विचारणार. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला काय दिसून येतं, प्रश्नावली पद्धत. आणि या प्रश्नावली पद्धतीच्या माध्यमातून आपण काय करू शकतो, या प्रश्नावली पद्धतीच्या माध्यमातून आपण लिखित स्वरूपाची माहिती जी आहे ते कलेक्ट करू शकतो. त्यामुळे इथे योग्य उत्तर काय आहे, प्रश्नावली पद्धत. नेक्स्ट क्वेश्चन आहे की संशोधन चर्चासत्र आणि परिषदांमुळे कोणता लाभ होतो? ठीक आहे, so what are the benefit of a research seminar and conference? A संशोधकांमध्ये आपापसात चर्चा घडून येतात, है ना, डिस्कशन होता. बी आहे नवीन विचार प्रवाहाची माहिती मिळतं. Gets to know about the new, gets about the new thought stream. Okay, तिसरा आहे की तज्ज्ञ व्यक्तींची चर्चा करण्याची संधी मिळते. There is a opportunity to discuss expert. ठीक, इथे बघा फक्त ए अ, क, बी आहे फक्त अ आणि ब, सी आहे ब आणि क आणि डी आहे अ ब क तीनही. ठीक आहे, सो या ठिकाणी आपल्याला दिसून येतं, मी काल सुद्धा या संबंधित एक प्रश्न ठीक आहे, घेतलेला आपल्याला दिसून येतं की चर्चासत्र, ठीक आहे, यामध्ये एक प्रकारे आपण बघतो की ह्या चर्चासत्रामध्ये जे आहे संशोधनासंबंधित एखाद्या पर्टिक्युलर विषयासंबंधित काय घडून येणार आहे, विषयासंबंधित चर्चा घडून येणार आहे. ठीक आहे, डिस्कशन जे आहे ते चालणार आहे. ठीक आहे, बरं, म्हणजे पहिला ऑप्शन आपलं असू शकतं. ठीक आहे, ऑप्शन बघा अ आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा, नवीन विचार प्रवाहाची माहिती मिळते. मला सांगा, जर हे दोन पर्सन आपसामध्ये इंटरॅक्शन करीत आहे तर याची काहीतरी नाविन्यपूर्ण माहिती याला मिळणार आणि याचं काही नाविन्यपूर्ण विचार जे आहे याला माहीत होणार. याचा अर्थ विचारांचं इथे कुठे ना कुठं आदान-प्रदान होताना आपल्याला दिसून येतं. याचा अर्थ आपलं बी सुद्धा आन्सर असणार आहे. ऑप्शनमध्ये बघा, पहिला आपोआप स्किप होणार कारण एकच दिलेला आहे. ठीक आहे, जर आपण म्हणत आहोत अ आपला आन्सर आहे तर इथे फक्त ब आणि क आहे, म्हणजे हे स्किप करणार. चला, इथे आपल्याला अ आणि ब दिसून येते. तिसऱ्याकडे बना बघूया, तज्ज्ञ व्यक्तींची चर्चा करण्याची संधी मिळते. आता बघा ना, जेव्हा परिषदा होत असतात, चर्चासत्र घडत असतं, त्यावेळी आपल्याला एक्सपर्ट ॲडवाइस म्हणा किंवा एक्सपर्ट सोबत पर्टिक्युलर विषयावर चर्चा घडवून आणण्याची संधी सुद्धा मिळालेली असते. सो या संधीचा आपण कसा फायदा करून घेतो हे आपल्यावर डिपेंड करणार. सो मला असं वाटतं की जेव्हा संशोधन चर्चासत्र किंवा परिषद घडत असते तर त्यातून आपल्याला नवीन विचार मिळणार, यातून डिस्कशन घडून येणार आणि काहीतरी आपल्याला जे जाणकार आहे, जे एक्सपर्ट आहे या फील्डमध्ये त्यांची सुद्धा आपल्याला माहिती या माध्यमातून होतं. याचा अर्थ हाही ऑप्शन आपलं कट होणार आणि योग्य उत्तर आपलं असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. ठीक आहे, अ, ब आणि क तीनही इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे, संशोधनात प्रत्यक्ष सुरुवात करण्यापूर्वी त्यासंबंधित सारांशात्मक लेखन करण्यास काय म्हणतात? So what is called to write a summary about research before actually starting it? याला संशोधन अहवाल म्हणायचं, रिसर्च रिपोर्ट म्हणायची, बी संशोधन प्रबंध म्हणायचं, रिसर्च मॅनेजमेंट म्हणायचं, सी संशोधन आराखडा म्हणायचं, रिसर्च प्लॅन म्हणायचं की ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. आता मला सांगा, संशोधनाला जेव्हा आपण प्रत्यक्षरित्या सुरुवात करणार, ठीक आहे, सो संशोधनाला प्रत्यक्ष सुरुवात केल्यानंतर त्याला आपण काय म्हणणार? मला सांगा, एकाच वेळी त्याला अहवाल, प्रबंध, आराखडा तीनही म्हणणार का आपण? रिसर्च रिपोर्ट, रिसर्च थेसिस आणि रिसर्च प्लॅन असं तीनही सोबत म्हणू शकतो का? नाही. याचा अर्थ हा काय होणार? कट होणार. ठीक आहे, संशोधनास प्रत्यक्ष सुरुवात करण्यापूर्वी, ठीक आहे, हे काय म्हणालेलं आहे, बिफोर कंडिशन सांगितलेली आहे, है ना. सो हे सारांशात्मक लेखनाला आपण डायरेक्ट रिपोर्ट म्हणून देणार का? रिपोर्ट तर अंतमध्ये येतो आहे का? त्यामुळे यालाही कट करा. संशोधन प्रबंध, आता प्रबंधन जे आहे, थिसिस जे आहे त्याला आपल्याला वेळच लागेल, कारण त्यासाठी प्रदीर्घ काळ म्हणजे दोन ते तीन कालावधी, वर्षाचा कालावधी लागेल आणि त्यानंतरचा हा भाग असेल है ना. सो हा सारांशात्मक जे आहे समरी नसेल, हे पूर्ण विस्तृत स्वरूपाची असेल, बरोबर. त्यामुळे रिसर्च प्लॅन जो आहे तो संशोधन सुरू होण्यापूर्वीच आपल्याला काय दिसून येतं, सारांशात्मक लेखन आपल्याला दिसून येतं आणि या माध्यमातून आपलं जे रिसर्च आहे तो संपूर्णता जी आहे इथे आपल्याला सांगितलं जातं. ठीक आहे. बघा आराखडा, ऑप्शन क्रमांक सी इथे योग्य उत्तर आहे. आराखडा संशोधकास आपल्या संशोधनासंबंधित संपूर्ण संशोधन आराखडा तयार करावा लागतो. संशोधन कार्य कशा पद्धतीने होईल ही सांगणारी जी योजना असते ना, या योजनेला आपण काय म्हणतो, संशोधन आराखडा म्हणतो. काय म्हणतो, संशोधन आराखडा म्हणतो. यामध्ये काय असतं म्हणजे पर्टिक्युलर आपलं जो रिसर्च आहे ना, या संपूर्ण रिसर्च विषयी एक प्रकारे इथे प्लॅन असतो. ह्या रिसर्चचं काय असतो, संपूर्ण प्लॅन इथे आपल्याला दिसून येतं. आणि संशोधन आराखडा संशोधनाची रूपरेखा निश्चित केली जाते. संशोधन आराखडा नमुना निवड परीक्षण योजना, तथ्य संकलनाची साधने आणि संख्याशास्त्रीय तत्व अशा सगळ्या साधनांचा वापर आपल्याला जेव्हा आपण संशोधनाचा आराखडा तयार करतो, संशोधनाचा प्लॅन जेव्हा आपण तयार करतो ना, त्यावेळी आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो त्यामुळे इथे लक्षात घ्या की रिसर्च प्लॅन काय असतं, हे संशोधन करण्यापूर्वी एक प्रकारची समरी असते. ठीक आहे, जे आपलं एक प्रकारे जे समोरचं प्रबंधन असणार आहे त्याची एक कच्चा नमुना म्हणा. ठीक आहे, एक कच्चा नमुना स्वरूपात आपल्याला ही आपण प्रेझेंट करीत असतो आणि या प्लॅनच्या आधारावरच आपण समोर जे आपलं थेसिस असतं ना ते चालत असतं. I hope आपल्याला हा भाग पूर्णतः क्लिअर आहे. सो मी समोर वळणार आणि नेक्स्ट आहे की संदर्भ संशोधनात संदर्भ ग्रंथ सूची लेखन करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात. ठीक आहे, A P A option A, B आहे बी बी ए, सी आहे पी ए टी आणि ऑप्शन डी आहे ए पी यू. मला सांगा, जेव्हा आपण संदर्भ ग्रंथ सूची बघतो, संदर्भ ग्रंथ सूची, सो स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग यासाठी वापरतात का बरं? आता बघा, हे स्टाईल्स ऑफ रेफरन्स काय आहे?
ठीक आहे. सो सर्वप्रथम इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आपण सगळ्यांनी की रेफरन्स आपल्याला का बरं द्यायचा आहे. तर आपण जेव्हा थिसिस लिहिणार, ठीक आहे, सो या थिसिस लिहिण्यासाठी आपण खूप सारे बुक्स आहे ना, प्रिव्हियस झालेले थेसिस आहे ना, आपल्या टॉपिकशी निगडीत जर काही थेसिस असेल ते आहे ना, न्यूजपेपर आपण रेफर करणार, आपण जर्नल्सचा वापर करणार, आपण आर्टिकलचा वापर करणार करणार का. सो एवढं सगळं आपण जेव्हा यूज करीत आहोत, सो हे यूज करीत असणारे जे काही कंटेंट आहे, जे काही सामग्री आहे, त्यांचा आपल्याला रेफरन्स द्यावं लागतं. रेफरन्स म्हणजे काय असतं, म्हणजे हा बाब आपण कुठून किंवा कोणकोणत्या साधनांचा आपण काय केलेला आहे, इथे विचार केलेला आहे आणि त्या साधनांची एक प्रकारे सूची आपल्याला लिहावी लागतं आणि या सूची लिहिण्याचं सुद्धा एक शैली असतं ज्याला स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग असं म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. यामध्ये आपण एम एल ए स्टाईल बघतो, मॉडर्न लँग्वेज असोसिएशन बघतो, शिकागो मॅन्युअल ऑफ स्टाईल बघतो, सोबतच ए पी ए आपण बघतो. ठीक आहे, अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन. ठीक आहे, तर हे काय आहे, म्हणजे लेखकांचं नाव अगोदर लिहायचं का की लेखकांचं नाव नंतर लिहायचं. ठीक आहे, त्यासोबतच आपण बघतो की लेखकाचं नाव झाल्यानंतर आपल्याला बुकचं खंड कधी नमूद करायचं आहे किंवा मग आपण बुकचं खंड नमूद केल्यानंतर कोणतं व्हॅल्यूम आहे, कधी ते प्रकाशित झालेलं आहे, है ना. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण काय करीत असतो, नमूद करीत असतो. तर हे लिहिण्याची एक शैली आहे ज्याला स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग असं म्हणतात आणि यासाठी आपण M L A, A P A, Chicago manual of style यांचा वापर करतो. ठीक आहे, सो ऑप्शनमध्ये आपल्याला ए पी ए दिसून येतं, त्यामुळे योग्य उत्तर आपलं काय असेल, ए असेल. सामाजिक शास्त्र संदर्भ लिहिण्यासाठी आपण अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन याचा या शैलीचा वापर करीत असतो आणि हे जे डेव्हलप्ड झाली आहे, फाउंडेड झाली आहे नाईन्टीन ट्वेंटी नाईन मध्ये आपण बघतो की ही शैली जी आहे ते अस्तित्वात आली. नेक्स्ट प्रश्न आहे, नवीन ज्ञानाची निर्मिती करणे हा कोणत्या संशोधनाचा मुख्य उद्देश असतो? The main purpose of which research is to create new knowledge. काय म्हटलं आहे, न्यू नॉलेज आपण डेव्हलप करण्यासाठी कोणत्या संशोधन पद्धतीचा वापर करतो? ए आहे मूलभूत संशोधन, ज्याला बेसिक रिसर्च आपण म्हणतो. बी आहे उपयोजित संशोधन म्हणजे अप्लाइड रिसर्च. सी आहे ॲक्शन रिसर्च आणि डी आहे प्रायोगिक संशोधन. तो प्रश्न हा जो आहे अत्यंत सोपीरित्या आपल्याला विचारलेलं दिसून येतं. आता हा प्रश्न काय म्हणतो तर बघा, डी मध्ये जाऊया. ठीक आहे, प्रायोगिक संशोधन हे काय असतं, भविष्य संबंधित असतं आणि इथे आपल्याला व्हेरिएबल्स दिसून येईल आणि व्हेरिएबल्स मध्ये आपण तुलना करणार आणि तुलना जर करीत आहोत तर या माध्यमातून कार्यकारण संबंध जाणून घेण्याचं, कार्य कारण संबंध जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार. कृती संशोधन म्हणजे काय, एखादी समस्या दिसली आणि एखाद्या समस्यावर तत्काल त्याच ठिकाणी केलेलं हे काय असेल, ॲक्शन असेल. म्हणजे समजा एखादी गड्डा दिसलेला, सो गड्डा जर आपल्याला एखादी दिसलेला आहे तर ते गड्डा आपण काय करणार, तत्काल त्याच ठिकाणी बुजवणार. ही काय आहे, एखादी समस्या पाहिल्यानंतर त्यावर तत्काल आपण ॲक्शन घेत असतो. उपयोगी संशोधन काय असतं, म्हणजे आपल्या व्यवहारिक जीवनासंबंधित जर काही समस्या आहे, ठीक आहे, जसं शिक्षणासंबंधित एखाद्याचं बिमारी म्हणा, आरोग्य संबंधित जर काही समस्या आहे तर सोडवण्यासाठी आपण अप्लाइड रिसर्च जी आहे, उपयोजित संशोधन जे आहे त्याचा वापर करतो. आणि ऑप्शन ए आहे बेसिक रिसर्च, मूलभूत संशोधन याला फंडामेंटल रिसर्च असं म्हणतात. आणि फंडामेंटल रिसर्च जी आहे ते नॉलेजसाठी, न्यू नॉलेज म्हणजे बघा पर्टिक्युलर फंडामेंटल रिसर्च जे आहे त्यातून थिअरी डेव्हलप केली जातं, म्हणजे सिद्धांत मांडले जातं. आणि जर समजा एखादा सिद्धांत आपण मांडत आहोत तर या सिद्धांतातून आपल्याला काय मिळतं, नॉलेज मिळतं. काहीतरी नवीन नॉलेज आपल्याला कुठे मिळत असतं तर बेसिक मूलभूत किंवा फंडामेंटल रिसर्चमध्ये आपल्याला मिळतं. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर काय दिसून येतं, ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर आहे. सो मूलभूत संशोधनामध्ये मध्ये ज्ञानाच्या विकासासाठी सैद्धांतिक ज्ञानाचा शोध घेतला जात असतो. या संशोधनात व्याप्ती, कालावधी, प्रत्यक्ष कृती मोठ्या प्रमाणात होतं. जसं की न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, डार्विनचा उत्क्रांतवादाचा सिद्धांत, हे सगळे जे थेरीज आहे आणि या थेरीजच्या माध्यमातून आपल्याला काय मिळालेलं आहे, नॉलेज मिळालेलं आहे. ठीक आहे, सो थेरीजच्या माध्यमातून जर आपल्याला नॉलेज मिळालेलं आहे याचा अर्थ या संशोधनात आपण काय बघत असतो की प्रत्यक्ष ज्ञान मिळत असतं. ठीक आहे, त्यामुळे ए सोबत जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे की कृती संशोधनाची कल्पना कोणत्या मानवशास्त्राच्या विचारात अंतर्भूत होती? ए कर्ट लेविन है ना, बी आहे किल्फोर्ड, सी आहे बी एन स्किनर आणि डी आहे जॉन डुई है ना. तर कृती संशोधन ॲक्शन रिसर्च, सर्वप्रथम ॲक्शन रिसर्च काय आहे, ठीक आहे, बघा ॲक्शन रिसर्च ॲक्शन म्हणजे काय, ॲक्शन रिसर्च म्हणजे काय, आपण एखादी समस्या बघितली आणि त्या समस्यावर आपण आपण काय केलं, पटकन काय केलेलं आहे, ॲक्शन केलेलं, पटकन आपण कृती केली. फॉर एक्झाम्पल, क्लासमध्ये मुलांमध्ये डिसिप्लिन नाही, म्हणजे डिसिप्लिन जे आहे, ठीक आहे, या संबंधित आपल्याला काय दिसून येतं, समस्या दिसून येतं, शिस्तबद्धती समस्या आहे. त्यासाठी आपण घरी जाणार, विचार करणार, घरून येणार, मग विद्यार्थ्यांना काहीतरी त्याबाबत सांगणार. असं आपण करणार का? Obviously not. ठीक आहे, असं आपण करणार का? असं आपण करणार नाही, बरोबर आहे. सो क्लासमध्ये जर आपल्याला बेशिस्तपणाची विद्यार्थ्यांची समस्या दिसून येत आहे तर ती समस्या आपण त्याच ठिकाणी तत्काल काय करू, त्याचं समाधान करू. करणार की नाही? जर आपण तत्काल त्याचं समाधान करीत आहोत तर याचा अर्थ एखाद्या समस्येला बघून त्याच ठिकाणी केलेली जी कृती असते त्याला ॲक्शन रिसर्च असं म्हणतात. आणि ॲक्शन रिसर्चचा पहिला प्रयोग कोणी केली तर कॅट लेविन यांनी केलेला आहे. आणि याचं आणखीन विस्तारित स्वरूप कोणी मांडलं विचारलं तर एम कोरे आहे ना, एम कोरे यांनी याला ॲक्शन रिसर्चला काय केलेलं आहे, आणखीन विस्तृत्व केल्याचं आपल्याला दिसून येते. सो बघा, हे प्रश्न आपल्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं आणि महत्त्वपूर्ण असल्यामुळेच या ठिकाणाहून जे आपल्याला आहे प्रश्न विचारतात. ठीक आहे, तर कृती संशोधन आपल्या सगळ्यांना क्लिअर झालेलं आहे आणि कृती संशोधनातून अशा प्रकारे आपल्याला प्रश्न दिसून येतात. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए आहे. नेक्स्ट आहे प्रश्न, भारतातील राजकीय व्यवस्थेचा विकास हा कोणत्या संशोधन पद्धतीचा विषय आहे? ठीक आहे, ए वृत्त अभ्यास म्हणजे सर्कल स्टडी, बी आहे ऐतिहासिक संशोधन, सी आहे सर्वेक्षण विधी आणि डी आहे प्रायोगिक विधी. सो ऑब्व्हियसली सर्कलिकल स्टडीमध्ये आपण वृत्त अभ्यास करणार म्हणजे पर्टिक्युलर व्यक्ती वगैरेंचा आपण अभ्यास करीत असतो. प्रायोगिक संशोधनामध्ये आपण काय करणं करणार, चल जे आहे, व्हेरिएबल्स जे आहे त्यामधील काय संबंध आहे म्हणजे कार्यकारण संबंध काय आहे ते जाणून घेणार आहोत. आता कार्यकारण संबंध जाणून घ्यायचा आहे, त्यामुळे प्रायोगिक संशोधन ऑब्व्हियसली कट होतं, वृत्त अभ्यास इथे कट होते. आता राहिलं आपलं ऐतिहासिक संशोधन आणि सर्वेक्षण विधी. आता सर्वे आपण कधी करणार, जेव्हा वर्णनात्मक संशोधन पद्धतीचा वापर करू तेव्हा आपण एक प्रकारे म्हणू शकतो की सर्वे करू शकतो. त्यामुळे हा एक सब टॉपिक आहे. सो सर्वे मेथड कट होणार. तो जेव्हा आपल्याला भारतीय राजकीय व्यवस्था, आता भारतातील राजकीय व्यवस्था प्रेझेंट जे व्यवस्था आहे. आता प्रेझेंट व्यवस्थेला जाणून घेण्यासाठी ह्या प्रेझेंट अवस्थेचा मागचा म्हणजे पास्टमध्ये ही व्यवस्था कशी होती हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. आणि याचा अर्थ पास्टपासून प्रेझेंटपर्यंत आपण भारतीय राजकीय व्यवस्थेचा कशा पद्धतीने विकास घडवून आणलेला आहे ते आपण अभ्यास करणार आहोत. याचा अर्थ यासाठी आपण जी संशोधनाची पद्धत वापर करणार आहोत त्याला ऐतिहासिक संशोधन पद्धती आपण म्हणतो. त्यामुळे इथे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक बी आहे. मानवी जीवनाच्या विविध क्षेत्राशी संबंधित भूतकालीन घटनांची माहिती पुराव्यांच्या आधारे वस्तुनिष्ठ पद्धतीने मांडण्याचे कार्य ऐतिहासिक संशोधन पद्धतीमधून केले जाते. भूतकालीन घटनांचा अर्थ लावणे, घटनांमागील कारणांचा शोध घेणे आणि नव्याने घटनांची मांडणी करणे हे आपल्याला ऐतिहासिक संशोधन पद्धतीचं मुख्य उद्देश असल्याचं दिसून येतं. याचा अर्थ भूतकाळात कशा प्रकारे इन्सिडेंट झालेले आहे, पूर्णतः भूतकालीन घटना समजून घेण्यासाठी, भूतकालीन घटनांचं कारण जाणून घेण्यासाठी एखादी पर्टिक्युलर घटना का घडली, कशा पद्धतीने घडली, त्याला काय कारण कारणीभूत आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण ज्या संशोधन पद्धतीचा वापर करीत असतो त्या संशोधन पद्धतीला ऐतिहासिक संशोधन पद्धती आपण म्हणतो. Is it clear? Okay, चल नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारचे संशोधन कार्यकारण संबंधांवर जोर देते? ए ऐतिहासिक संशोधन, बी वर्णनात्मक संशोधन, सी आहे तत्वज्ञानात्मक फिलॉसॉफिकल संशोधन आणि डी आहे प्रायोगिक संशोधन. आता इथे डायरेक्ट प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आता डायरेक्ट प्रश्न माझं म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की डायरेक्टली इथे आपल्याला प्रश्न पुटअप होताना दिसून येतं. कसं? इथे बघा एक शब्द दिसतं कार्यकारण संबंध, है ना. तर ऐतिहासिक संशोधन हे पास्टमध्ये झालेल्या घटना, घटनांचे कारण है ना, कशा पद्धतीने ही घटना घडली याच्याशी संबंधित आहे, है ना, त्यामुळे हे असू शकत नाही. नंतर आहे वर्णनात्मक. आता बघा वर्तमान परिस्थितीला वर्णन करण्यासाठी ज्या संशोधन पद्धतींचा आपण वापर करीत असतो त्या संशोधन पद्धतीला आपण वर्णनात्मक संशोधन म्हणतो. तत्वज्ञानात्मक फिलॉसॉफिकल जे आहे ते यावर फिलॉसॉफीवर आधारित संशोधन आहे. आणि प्रायोगिक संशोधन हे काय असतं, यामध्ये व्हेरिएबल्स असतात, है ना, चल असतं. आणि चल जर आहे तर चलांची काय होणार, तुलना होणार का? तुलना जर होत आहे तर व्हेरिएबल्समधील काय संबंध आहे, म्हणजे कार्यकारण संबंध जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार का, तर हो. म्हणून इथे उत्तर आपलं असणार आहे ऑप्शन क्रमांक डी.
ठीक आहे. सो बघा, प्रायोगिक संशोधन पद्धती हे वैज्ञानिक संशोधन पद्धती असून भविष्य काळाशी निगडीत दोन किंवा म्हणजे जे फ्युचर रिलेटेड व्हेरिएबल्स आहे अशा दोन किंवा अधिक चलांमध्ये काय संबंध आहे, म्हणजे चलांमधील कार्यकारण संबंध आहे की नाही आहे हे सिद्ध करण्यासाठी ज्या पद्धतींचा आपण वापर करीत असतो त्याला प्रायोगिक संशोधन पद्धती असे म्हणतात. आणि यामध्ये सर्व दृष्टीने समान असणाऱ्या दोन गटांची निवड केली जाते. त्यामधील एका गटाला विशिष्ट चल आणि दुसऱ्याला जे आहे त्यापासून वेगळे राखले जाते आणि अशा पद्धतीने आपण बघतो की ह्या पद्धतीचा अवलंब केला जातो आणि या पद्धतीच्या माध्यमातून कार्यकारण संबंध जाणून घेण्याचा प्रयत्न होत असतो. सो अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण एम सी क्यू प्रश्न एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून आपण डिस्कस केलेली आहे. अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला नक्कीच पेट एक्झामिनेशनमध्ये सुद्धा दिसून येईल. सो आतापर्यंत जर कोर्स जॉईन केलेला नाही तर आजच जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपल्याला याचा फायदा होताना दिसून येईल. सेशनला अशाच प्रकारे बघत चला, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.